कालच मिलिंद कुलकर्णी, आदरणीय मिलिंद कुलकर्णी सरांना मी, त्यांचा माझा आत्ताच परिचय झालेला आहे, नुकताच झालेला आहे. सरांना मी एक व्हिडिओज पाठवला होता की मी नांदेड जिल्ह्या येथून आहे मूळचा. आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये संस्कृती संवर्धनची खूप मोठी शाळा आहे, शिवाजी हायस्कूल. परवाच शाळेमधून डान्समध्ये त्या शाळेचा राष्ट्रीय स्तरावर पहिला नंबर आलेला आहे जोगवा गाण्यासाठी. कारण का हे करणं सर माझ्या दृष्टिकोनातून काळाची गरज आहे. कारण भारत देश हा फक्त एक जमिनीचा तुकडा नसून त्याच्यामध्ये ही एक आपली संस्कृती आहे. जगामध्ये तथागत गौतम बुद्ध असतील, स्वामी विवेकानंद असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शिवाजी महाराज आहेत, आपले महान संत महंत होऊन गेले. जगातले इतर देश आपल्या संस्कृतीला ॲक्सेप्ट करतायत, आपली संस्कृती ॲक्सेप्ट करतायत, त्यांना समजतं त्यांचं मूळ काय आहे आणि आपण पाश्चिमात्य देश संस्कृती हे करतोय म्हणून. आणि विशेष म्हणजे आपल्यावर ही जबाबदारी का आहे, कारण शिक्षकच हा असा आहे की समाजाला योग्य रस्त्यावर किंवा योग्य मार्गावर नेण्याचं काम शिक्षकच करू शकतो. पारंपरिक काळापासून शिक्षकावर खूप मोठा विश्वास आहे, जबाबदारी आहे. आणि आपल्याकडं, मी जास्त म्हणत नाही, पण वर्गातले आपले 25 ते 30 मुलं तरी आपल्याला अनुकरण करत असतात. म्हणून आपण हे जर काम हाती घेतलं आणि मला वैयक्तिकरित्या वाटतं की मी योग्य ठिकाणी आलेलो आहे. मला मुळात हे काम करायला आवडतं. मी यापूर्वी पण एक दोन NGO सोबत जोडलेला आहे, साक्षरता अभियानामध्ये वगैरे. तर म्हणून हे संस्कृती प्रतिष्ठान हे जे आहे, राष्ट्रहित समोर ठेवून आपण आपल्या परीनं जे काही शक्य आहे ते केलं पाहिजे. बस एवढंच आणि खूप खूप शुभेच्छा संस्थेसाठी इथून पुढे काम करण्यासाठी.